नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 8:24 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर गणपती बाप्पा बसवला आहे, तर मस्त आहे, छान. तर आरती करायची आहे अजून. तर आंघोळ माझी झाली आंघोळ, तर मी करणार आहे थोड्या थोड्यात आरती. आणि इकडे बाकीच्यांची आरती बाकी. तर थोडं Instamart वरून सामान आणलं. काय काही आणलं नाही मी त्याच्यामध्ये.
बाळाचं खोलणार खोलणार खोलणार.
काय आणले पाय बरं? हाय काय काय काय? आज अमूलची शिल्लक नव्हती रे, स्टॉक नव्हता अमूलचा. हे बटर मिल्क आहे, बटर मिल्क.
ते कालचं नाही पेलं butter milk आज घेऊन आले.
Amul butter milk. मग काय खराब होणार आहे की ते? आज प्यायचं आहे ना मला. मे 2026 पर्यंत एक्सपायरी यायची. मे 2026 माहिती आहे ना, पुरं वर्षभरपर्यंत चालते, मग खराब नाही होत ते. बरंच.
तिला पण ते तिकडे तिला खाईल मग दोघांना द्यायला लागला अर्धा अर्धा.
तिला पण आणलंय.
टोमॅटो काल आणले.
टोमॅटो स्वस्त होते जराशे, म्हणजे 17 रुपयाला अर्धा किलो होते.
झालं एवढंच आहे.
एवढंच आहे का? बाकी काही नाही का? काय काय आले? हे काय कुरकुरे का? हे कुरकुरे. आणि काय आणले?
तुला पण एक आहे का दीदी?
डार्क फॅन्टसी माय आवडते चॉकलेट.
त्याला पण आहे.
शिमला मिरची भारी भेटली ना, 10 किती 10 रुपयाला, 10 रुपयाला एवढी भेटली.
ते पलंगवाला हो का?
आणि 2 ॲपल भेटले आणि बनाना 4 भेटले. 4 बनाना नाही वाटतं. काय बरं खोलवर कोणते
तेच आहे त्या दिवशीचे.
खोलायला लावले तर तेच आहे त्या दिवशीचे.
तेच खोलू का? दाखव.
2 ॲपल आहे. ॲपल आज थोडे स्वस्त होते.
बाबा गेलं फाटून. हं?
कच्चे ना?
हा, कच्चे वाटलं ठेवायला.
अरे कच्चेच आहे. जाऊन नंतर पिकन 2-3 दिवसांनी. मग
म्हणून मग काढीत नव्हते, कच्चे होते म्हणून मग जाऊ होते.
हा का?
त्याच्यात किती गरम आहे ना.
लपून ठेवले ते दूध पिशवी खाली फाटन. ही टोन मिक्स गोवर्धनची चांगली नाही वाटतं ना? काय माहीत चांगली असं नाही कधीच.
ती बारीक असतं
अमूलची भारी राहते.
आणि ती चांगलं त्या दिवशी मी पेल चांगली लागली होती.
तर Instamart offer होती, तर रोज 50 रुपये येत होते.
दोघांनी वाटून दे. सारखं.
तर आज फायनली संपली ऑफर. आज शेवटचा दिवस होता मला ऑफरचा. तर 4-5 दिवस Instamartने मला ऑफर दिली होती 50-50 रुपये. घेतला फायदा तिचा.
50 त्यांनी दिले, तुमचे किती घालवले?
मी 200-200 रुपये घालवले, म्हणजे 200-200 5 दिवसाचे 1000 रुपये गेले.
हा मग तेच ना, बिनकामाचे. स्वतःचे घालवायचे, ऑफर द्यायची, काय फायदा आहे त्या? हे पनीर आणून ठेवलंय.
अरे ते आज पण पनीर मसाला ऑफर करायचा राहून गेला.
अरे आता वांग्याची भाजी करते मी आज.
नेमकी पनीर मसालाच मागवायचं विसरून गेलो. माझ्या ध्यानात होतं सकाळपासून, नेमकी आंघोळीला गेलो आणि गेली गडबडून.
माझ्या पण यायला लक्षात नाही.
आणि मी त्याच्यामुळेच आज मी म्हणलो आज पनीर मसाला मागू, तर रोज विसरून जातो मी पनीर मसाला मागवायचं. काय घाण चूक होती बाय मग, कसं काय विसरतो काय माहिती मी.
सर का संध्याकाळ 4 वाजता येत असतील तर तेव्हा घेऊन ये. आता वांग्याचा कांदा
तर नेमकी पनीर मसाला आणायचा होता, पनीर मसालाच विसरलो. पनीर आणून ठेवलंय तर पनीर मसाला नाही, तर पनीर मसाला घेऊन येतो आज संध्याकाळी 4 वाजता घेऊन येईन एखाद्या वेळेस. बघू दुकानातच घेऊन जातो आणि दुकानातूनच घेऊन येतो. आता काही माझ्या लक्षात नाही राहिलं. अरे इथला पसारा कधी आवरणार आहे? किती पसारा झालाय?
मग पोरांना सांगा ना आवरायला.
ए पसारा कधी आवरणार आहे? किती होत? 8:30 वाजले.
थांब रे, मला आवरू द्या स्वयंपाकाचं.
चला आपल्या बाप्पाची आरती करायची.
आरती करून घ्या.
आरती करायची, खायचं नका बघू पहिले. आपल्या बाप्पाची आरती करायची.
पसारा आवरू द्या ना.
खाणं आहे इकडं इकडे जा, आवरून घे पटपट.
आमच्या पप्पानी
हा गणपती आणला.
आरती करायला घंटी लागली, घंटी नाही आपल्याला घंटी.
हा घंटी घ्यायची, सगळंच घ्यायचंय.
तिथे होती त्या दुकानात, तेव्हा आणलं तेव्हा पण 100ला भेटली.
किती 30 रुपये का 50 रुपये? 100ला झाली ती घंटी.
घरची नाही काय
पहिले आमच्या घरची 10 रुपयाची ती.
ती घर नाही काय तेवढं
हां आम्ही ते 10-10 20-20 रुपयाला घ्यायले बरं का ते सगळे.
ते ते स्वस्त पाहिजे आता नाही का? 10ची वस्तू आता 100ला झाली.
हां ना,
हा 2 मिनिटं थांबा, एवढं जमीन उठली लगे खायला का? दात कोण घासणार आहे?
हा ना, जा घासून घ्या जात पटापट.
सारखा नाही तर लगेच कुरकुर तिकडे फेकाटून द्यायची.
तर आज पुन्हा नेहमीप्रमाणे 12 वाजता जायचं आहे कामावरती. तर काल ऑफर होती, काल नेमकी मी ऑफरचा फायदा नाही घेतला. मग बसलो ते झोमॅटो मारत. तर झोमॅटो खूप पैसे कमी देते, स्विगी चांगले पैसे देते. स्विगीच मारायला पाहिजे होतं, कारण स्विगीमध्ये भरपूर पैसे होतात. नेमकी काल चुकी झाली माझ्याकडून आणि नेमकी स्विगी मारायच्या ऐवजी मी झोमॅटो मारत होतो, तर ऑफरच भेटली नाही मला एवढी खास. तर नंतरून स्विगी मारले संध्याकाळी, तेव्हा झाले माझे 1000 रुपये. पण नंतरून रात्री ते थांबायचं होतं पण थांबलो नाही, कारण 100 रुपये ऑर्डर झाली होती नंतर रात्री.
मी पप्पा तुमचे ते काम
तर लई दिवसांनी काम केलं का तेव्हाच ऑफर भेटते स्विगीमध्ये.
आज खूप उशीर आवरतंय, कारण 8:30 वाजले तरी अजून काही आवरा ना. चला रे, आरती करायची आहे. मला ताट नाही तयार करून दिलं आरतीसाठी.
2 मिनिटं.
हां,
मम्मी नाही खाऊन देणार कुकरने.
मग नंतर खाय ना कुरकुरे जेवण झाल्यावर.
नो.
नो?
खाना है.
अरे, जेवण करायचं पहिले.
जेवण नाही बस.
जेवण नाही आवडत?
बस.
हां, हे ब्रश केला का तू? दात घासतो का?
तुम्ही काय?
हां, तू तर टीट का बरं नाही घासत?
तुझे कुरकुरे कुठे आहे? तुम्ही खाणं.
तिथं लपून ठेवले त्यांनी. तर काल पुन्हा लोणचं खाल्लं आणि पुन्हा घशात कसं तरी व्हायला लागलं. उगाच लोणचं खाल्लं तर पुन्हा खोकला सुरू झाला आहे.
आई तिकडे ऐकते, तुझं आई इथं लपू शकते.
<clears throat> घशात पण असा जरासा कफ झालाय.
मम्मी आले आपण.
आवरलं की नाही? का वाच आवरून राहिले?
थोडं थोडं वरती आलं.
तर मित्रांनो, घेतो आरती करून वगैरे, जेवण वगैरे करतो, मग निघतो कामावर. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.